हॅलो फ्रेंड्स, Sangita Creations मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत साडीला पिको फॉल कशा पद्धतीने करायचं ते. माझ्या बऱ्याच मैत्रिणींची कंप्लेंट आलती की तुम्ही फक्त काठपदर साडीलाच पिको फॉल करून दाखवता, तर सिल्क साडीला पिको फॉल कसा करायचा आहे ते आज आपण हे व्हिडिओमध्ये पाहूयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता इथे मी साडी घेतलेली आहे. फ्रंट बाजूला तर लेस आहे, पण बॅक साईडला आपण सरळ कटिंग करून घेणं गरजेचं आहे. जर सरळ कटिंग केलं तरच पिको सरळ येतो. आता ही जी बॅक साईडचा आहे तर मी त्या आधी सरळ कटिंग करून घेते. त्यासाठी मी सरळ साडी खाली जमिनीवर अंथरली आहे आणि सरळ कात्री सरळ रेषेमध्ये धरून एकदम एकसारखी धरून एकदम सरळ कटिंग करून घेत आहे. ही जर पद्धत तुम्हाला अवघड वाटत असेल तर तुम्ही थोडासा भाग खाली कट करायचा आणि एक छोटासा धागा हातामध्ये पकडून तो हळूहळू खेचायचा. त्याने मग त्या धाग्याच्या ज्या चुन्या पडतात त्या चुन्यावरती कात्रीने कट करायचं. पण मला तर नेहमी ही सोपी पद्धत वाटते. साडी कुठलीही असो मी अशाच पद्धतीने कटिंग करते. तर आता ह्या साडीला आपण पिको करून घेऊया बॅक साईडचा. चला आता पिकोच्या मशीनवरती. आता ही पिकोची मशीन आहे आणि ह्याचा मी दाब वगैरे काही चेंज केलेला नाही, कारण बऱ्याच मैत्रिणी विचारतात की तुम्ही दाब चेंज करता का, तर नाही, माझी शिलाईची मशीन वेगळी आहे आणि पिकोची मशीन वेगळी आहे. आता मी इथं साडीवरती मॅचिंग असा दोरा ओवून घेतलेला आहे पिकोच्या मशीनवरती. आणि आता पिको करताना साडी जो नॉब आहे त्याच्या साडीचं जे टोक आहे नॉबच्या बरोबर मधोमध अशा पद्धतीने ठेवते आणि साडी इथे तुम्ही पाहू शकता असं हलक्या हाताने मी पुढे खेचते. असं केल्याने काय होतं की पिको एकदम बारीक येतो, जाडसर पिको येत नाही. साडी जर खेचली नाही पुढे तर पिकोही जाडसर येतो आणि एकसारखा पिको दिसत नाही. त्यामुळे एकदम हलक्या हाताने हळूहळू साडी थोडीशी पुढे खेचायची आणि मग साडीला पिको करायचा आहे. आता इथे शेवटपर्यंत पिको करून झालाय तर वरच्या टोकाला थोडासा पिको करायचा राहतोच बऱ्याच वेळा, तर ते धागा कट न करता वरचा भागही अगोदर पिको करायचा आणि मग धागा कट करायचा. तर आता इथे आपण फॉल लावताना तर बॅक साईडला मार्जिन किती सोडायचं, तर साडीचं मार्जिन बॅक साईडला बारा इंचापर्यंत सोडायचं आणि तिथून पुढे तुम्ही फॉल लावू शकता. आता मी तुम्हाला मेजरमेंट टेपच्या साहाय्याने दाखवते पहा. आता मी इथं बारा इंचावर एक मार्किंग करून घेणार आहे आणि इथून पुढे फॉल साडीला लावणार आहे. फॉल साडीला लावण्याच्या अगोदर तो स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आणि प्रेस करून घ्यायचा. न धुता जर फॉल साडीला लावला तर तो नंतर धु साडी धुतल्यानंतर आकसतो. म्हणून नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की फॉल धुवायचा, वाळवायचा, प्रेस करायचा आणि मगच साडीला लावायचा. तर आता मी इथे हा धुवून प्रेस करून घेतलेला फॉल आहे आणि आता इथे मी हा फॉल साडीला पिको करून जोडत आहे. तर साडीला फॉल जोडताना पुढच्या बाजूने अर्धा इंच फॉल दुमडून घ्यायचा आहे आणि मग जोडायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने अर्धा इंच दुमडलेला आहे आणि मग एकदम साडीच्या कडेवरती फॉल ठेवला आहे.
आणि मग याला मी एकदम हळूहळू थोडं थोडं करून साडी पण सेपमध्ये अशी व्यवस्थित प्लेन पकडून फॉल पिको करून घेत आहे. एकदम एकसारखं धरायचं आहे साडी आणि फॉल आणि मग करायचे. बऱ्याच वेळा काय होतं की आपण पटपट पटपट असं साडी व्यवस्थित धरली की नाही बघत नाही आणि फॉल साडीच्या किनाऱ्यावर पिको करत जातो. त्याने काय होतं की साडीला चुन्या पडतात. शक्यतो सिल्क साडीला, कॉटन साडीला किंवा काठपदर साडीला फार काही फरक पडत नाही, पण जर अशी सिल्क साडी असेल तर चुन्या पडतात. तर नेहमी अशा पद्धतीनेच करायचं आहे, थोडं थोडं पिको करून घ्यायचं आहे आणि मग साडी व्यवस्थित सेट करायची आहे, फॉलही व्यवस्थित ठेवायचा आहे आणि मग पिको करायचा. आता इथं खाली पहा, बॉर्डरला थोडीशी लेस आहे, तर मी काय केलेलं आहे, लेसच्या थोडंसं वरती फॉल पकडलेला आहे. एकदा तंतोतंत लेसवरती नाही, तर इथं लेसच्या वरती थोडासा फॉल पकडून मी हा पिको करून घेत आहे. अशा पद्धतीने प्रत्येक साडी वेगळी, प्रत्येक साडीचं सूत वेगळं, ते पाहून साडीला फॉल करायचा असतो. तर चला, मी पूर्ण साडीला हा फॉल जोडून घेतलेलाच आहे. आता बॅक साईडला आल्यानंतरही सेम त्याच पद्धतीने पुढच्या साईडला जेवढं अर्धा इंच कापड दुमडलं होतं तसंच कापड दुमडून घ्यायचं आहे आणि पिको करून घ्यायचा आहे. आता पूर्ण साडीला खालच्या बाजूने पिको करून झालेला आहे. आता वरच्या बाजूने आपण याला हात शिलाई करणार आहोत. तर हात शिलाई करण्याची पद्धत तुम्हाला मी एकदम इझी सोपी पद्धत दाखवते. सिल्क साडी असेल तर नेहमी अशी जमिनीवर अंथरायची सरळ आणि मग तिला फॉ हात शिलाई करायची आहे. तुम्ही पाटावर ला तुम्हाला सोपं वाटत असेल तर तुम्ही तसंही लावू शकता, पण मशीनवरती बसल्या बसल्या सिल्क साडीला फॉल लावायला जायचं नाही, कारण सिल्क साडीला खूप चुन्या पडतात आणि फॉल व्यवस्थित प्लेन लागला जात नाही. त्यामुळे मी ही सोपी पद्धत वापरते की सरळ जमिनीवर अंथरते, पाटावरतीही नाही घेत, सरळ जमिनीवरती अंथरते आणि मग स्ट्रेट साडी केली, फॉलही व्यवस्थित सेट करून घेतला की अशा पद्धतीने फक्त हात शिलाई करून घ्यायची. आता हात शिलाई करताना दोरा अखंड वापरायचा आहे, म्हणजेच जेवढा फॉल आहे त्यापेक्षा थोडासा म्हणजेच बारा ते तेरा इंचापर्यंत जास्तीचा दोरा घ्यायचा आहे आणि हात शिलाई करायची आहे. हात शिलाई करताना वरच्या बाजूने अर्धा इंच आणि खालच्या बाजूने सुईच्या टोका एवढंच मार्जिन येईल एवढी काळजी घ्यायची आहे. आता ही सिल्क साडी आहे, मार्बलमधलीच, सिल्क नाही मार्बल साडी आहे. मार्बल साडीलाही खूप साऱ्या चुन्या पडतात आणि त्यातल्या त्यात लेस असेल तर मग खूपच चुन्या पडतात, म्हणून अशी काळजी घ्यायची आहे. आता मी शेवटपर्यंत हात शिलाई करत आलेली आहे. आता हे पहा, शेवटचा भाग आहे. इथं हात शिलाई करताना मात्र दोरा ओपन सोडायचा नाही. शेवटला हात शिलाई झाल्यानंतर असं दोन ते तीन वेळा व्यवस्थित गाठ मारून घ्यायची आहे दोऱ्याला आणि मगच राहिलेला दोरा कट करून घ्यायचा आहे. याने काय होतं की दोरा व्यवस्थित लॉक होतो आणि फॉल उसत नाही. नाहीतर मग जर ओपन दोरा ठेवला तर फॉल हळूहळू करून उसला जातो. त्यामुळे अशा पद्धतीने गाठ देऊन मग राहिलेला दोरा कट करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने पूर्ण साडीला पिको फॉल करून झालेला आहे. आणि तुम्ही इथं फॉलही बघा किती व्यवस्थित आणि प्लेन असं लागले गेलेलं आहे. मी तुम्हाला बॅक साईडनंही दाखवते, तुम्ही व्यवस्थित पाहू शकता इथे. हे पहा, अशा पद्धतीने कुठं चुन्या वगैरे अशा पडलेल्या दिसत नाही आहेत. तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि अशा पद्धतीने साडीला फॉल लावून अवश्य बघा. हे पहा, खालच्या बाजूनेही किती नाजूक शिलाई आलेली आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.